नमस्कार, मी जितेश बुरकुंडे आपलं स्वागत करतो H R Maharashtra news channel मध्ये. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. अशातच दिग्रस मतदारसंघाच्या अतिशय महत्वाच्या असलेल्या नेर तालुक्यातील वटफळी या गावामध्ये आपण जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आलो आहोत. तर जाणून घेऊया थेट जनतेकडून. काका, आपला परिचय?
संजय भीमराव राऊत, वटफळी.
काय वाटतं, इथं मतप्रवाह कोणाकडे जास्त आहे?
इथं मतप्रवाह आता तर काही सांगता नाही येत. माहोल सध्या पंजाच आहे इथं. हो.
या गावामध्ये पंजा.
हो.
सेनेचा इथं आ, विकास जे झालेला आहे, संजय भाऊ राठोडनी जे विकास केला त्याबद्दल तुम्ही समाधानी नाही का?
नाही.
नाही का?
हो. विकास म्हणजे मंदिर मस्जिद बांधल्याच्यानं काही विकास नाही होत काही.
सभागृह.
हो, सभागृह बांधलं, मंदिर बांधलं, हे बांधलं, ते बांधलं, त्याचा त्याला काही विकास नाही म्हणत. काहीतरी नवीन विशेष एम I D C किंवा एखादा कारखाना किंवा एखादा उद्योग, रोजगार जो भेटला असता सर्वसाधारण माणसाले तर समाधान राहिली असती.
रोजगार. तेवढीच नाराजी आहे.
तेवढीच नाराजी आहे. दुसरं काय, पंधरा वीस वर्ष राहिले ते तर त्यानं एकही रोजगार आणला नाही. हा.
रोजगार हा मुख्य प्रश्न आहे तुमचा.
हो.
आपण वटफळी या ठिकाणी आलेलो आहोत. अं, बाबाजी, आपला परिचय?
विलास विष्णू पंत देशमुख, वटफळी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ.
हो. तुम्हाला काय वाटते, आता दोन मंत्र्यामध्ये काट्याची लढत आहे.
हं. हा.
काट्याची लढत आहे. त्यामध्ये सर्वसामान्य जनता आणि मतदार कोणाच्या बाजूला जाणार हे तुम्ही थोडंसं सांगू शकता.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी असं काहून?
महाविकास आघाडी म्हणजे आम्ही का- आम्ही कास्तकार वर, आम्ही स्वतः कास्तकार आहे. माझ्याजवळ तीन एकर शेती आहे, इरिगेशन.
बरं.
आम- आम्ही त्रस्त झालो आहे शेतकरी. आमच्या शेतमालाला भाव नाही आहे, सोयाबीनला भाव नाही आहे. बत्तीसशे रुपयापासून सोयाबीनची सुरुवात आहे. कापसाला भाव नाही आहे. लोड शेडिंग आहे. संध्याकाळी दिवसा लोड शेडिंग राहते, संध्याकाळी पाणी द्यायला जावं लागते आम्हाला.
बरं बरं.
शेतामध्ये आमचा कोणी कुठं विचार नाही आहे. आणि अच्छे दिन आने वाले थे, अच्छे दिन आले नाही. आमच्या खात्यात पंधरा पंधरा लाख येणार होते. आमच्या जनधन खात्यात पंधरा लाख गेले कुठं? पंधरा लाख जमा झाले नाही. हे कोणते अच्छे दिन आहे?
बरं, हे जे लाडकी बहिणीला पंधराशे रुपये दिले त्याचा परिणाम काय होणार का?
हम्म. त्यांचा परिणाम काही होणार नाही. ते आमच्याच कास्तकारच्या ह्याच्यातले पैसे चालले. आमच्या शेतमालाला भाव नाही आहे. लाडकी बहीण हे मतदानासाठी पुरतं त्यानं केलेलं आहे आघाडी सरकारनं. हा महाविकास आघाडीचा फायदा शंभर टक्के होणार आहे. आमची काँग्रेसची सीट माणिकराव ठाकरे निवडून येणार आहे. हो, पूर्ण काँग्रेसचं सरकार, काँग्रेस महायुतीचं शिंदे, काँग्रेस उद्धव ठाकरे, शरद पवार सरकार येणार आहे.
काय नाव आहे तुमचं?
अंबादासजी ठाकरे.
तुमचं मत कोणाला?
मत पंजाले.
जोरशी बोला.
पंजाले.
माणिकराव ठाकरे काऊन?
आपल्या समाजात आहे बुवा जवळ जवळ.
बर, पुन्हा पहिले
विद्या राजेंद्र मोहल्ले. हा.
दोन मंत्र्यामध्ये चुरशीची लढत चालू आहे. नेमकं कोण्या कोणा बाजूने मतदान होईल?
<laughs> तसं तर दोन्ही इकडं व्हायला पाहिजे.
तुम्ही कोणाला सांगणार?
आपण हा मी माझं मत थोडी सांगणार आहे.
तुम्ही कोणाला सांगणार? बर,
हा? माझं म- कोणी कोणाचं मत सांगते का?
नाही, पण हवा कोणाची आहे?
हं?
माणिकरावची आहे का संजय राठोड?
माणिकरावची.
माणिकराव.
हं.
कोणाची?
माणिकरावची.
माणिक. कोणाची आहे?
माणिकराव पंजाब.
ठाकरे.
हवा?
इकडे हवा पंजाची.
म्हणजे काय नाव तुमचं?
दिलीप बोबडे.
दिलीप बोबडे.
हम्म.
आपलं नाव काय?
सुभाष लोढा.
कोणतं गाव आहे?
वटफळी.
दोन मंत्र्यामध्ये काट्याची लढत आहे, तर या लढतीमध्ये नेमकं विजय कोणाचा होणार आहे?
म्हणजे संजय राठोड.
काहून?
मग त्याचं काम आहे ना संजय राठोड.
काम त्या कामावर समाधान आहे.
हो.
धन्यवाद.
सुनील जैन, सुनील जैन, सुनील जैन.
हा, सुनील जैन.
हा जी.
तर कोणाची हवा आहे इथं?
आमचे संजय भाऊजीच आहे.
नमस्कार भाऊजी, कोणतं गाव आहे? आपलं नाव?
विनोद जैन.
दोघांमध्ये लढत आहे, या लढतीमध्ये कोण विजय मिळवून आणि कोणाकडे जाणार हे गाव?
संजय राठोड दिसतं.
किती गावाची लोकांचे?
इथं आहे दोन हजार गाव.
किती किती आहे?
तसं तर साठच्या हिशोबाने पाहिजे.
साठ चाळीस, साठ चाळीस.
आता
म्हणा ना,
तुमचं मतच विचारत ना.
आमचं म्हणा म्हणजे गाडी येते न्यायालय.
कोण कोण आणते गाडी?
सरकार. सरकार.
सरकार नसते आणत, कार्यकर्ते आणत असते.
मग मग तेच असते, तेच.
संजय भाऊ राठोड का माणिकराव ठाकरे?
नाही नाही, तो जेव्हा गाडी आणून त्याला.
हो का?
हो.
बरं, निरोप पोहोचून जाईल तुमचा. आबाजी, आपला परिचय? नाव नाव
रामराव राऊत.
काय वाटतंय, कोणाची हवा आहे इथं?
पंचायती.
ठीक आहे. पण किती वर्षापासून व्यवसाय करताय?
दोन वर्षापासून.
काय वाटते, इथं कोणाची हवा आहे?
काँग्रेसची.
आपला परिचय?
बादल विजय राऊत.
कोण चालणार इथं नेरमध्ये समोर आपल्या वटफळीमध्ये?
काँग्रेस.
काका, तुमचं काय मत आहे?
आमचं काँग्रेस.
परिचय?
मंगळादेवी. हो.
काँग्रेस.
हो.
दादा, आपला परिचय?
माझं नाव अक्षय प्रशांत देशमुख. मला ज्यापासून जेव्हापासून राजकारण समजते त्यानुसार ज्यावेळेस दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली त्यावेळेस संजय भाऊ राठोड हे निवडून आले. आता कामाची तुलना करतो म्हटलं तर संजय भाऊ आणि माणिकराव भाऊ, माणिकराव भाऊनं विकास खूप केला, पण तो विकास असा केला की आज जे धरण कोहळा समोर तीन किलोमीटरवर कोहळा डॅम प्रकल्प आहे तो मंजूर झाला होता यवतमाळ जिल्ह्यात, त्याचे कॅनवल नेले अमरावती जिल्ह्यात, सर्वे झाले आमच्या शेतातले, एका रात्रीतून पूर्ण सर्वे बदलले. धरण बनते यव- यवतमाळ जिल्ह्यात आणि पाणी जाते अमरावती जिल्ह्यात. तो एक विशेष वि- रोजगार म्हणून यांना काहीच केलं नाही. त्यांना क्लस्टर हेड तर संजय भाऊच्या मनात झालं क्लस्टर हेड काढलं, एम I D C साठी प्रकल्प तयार झाला आहे, मंजूर झाला आहे आणि जमीनही आमच्या चालल्या आहे. एक दोन वर्षात तो मंजूर पण आहे आणि पटलावर पण आला आहे. विकासाच्या दृष्टीने विचार केला तर गावगाड्यातले रस्ते इथून दहा वर्ष आधी जे रस्ते होते आणि आता जे रस्ते याच्यात खूप तफावत आहे. पहिले काहीच नव्हतं या गावात, गोट्याशिवाय काही दिसे नाही. आज पुरे कॉन्क्रिटीकरण झाले. पाण्याचा ज्वलंत प्रश्न या गावाचा होता. या गावात कोणतीही पाहुणे किंवा काही आलं तर या गावात एकच रोणार राहता का इथं पाणी भेटायचं नाही. आठ आठ सहा सहा पंधरा पंधरा दिवस या गावाने दुष्काळ शोधला आहे. भाऊनं पाईपलाईन मंजूर करून घेतली आणि घरघरी पाणी आज तीन दिवसाआड चार दिवसाआड पाणी येते. दुसरा प्रश्न आता महिला बचत गट, महिला बचत गटासाठी इथं तुम्ही बोलणार सगळ्यात मोठा प्रकल्प क्लस्टिंगचा दिला आहे. म्हणजे इथलाच शेतकरी जो माल विकल तो विक- विकताना आता त्याला रोजगार म्हणून स्वतः एक क्लस्टिंगच्या द्वारे फिनिशिंग करून स्वतःचा माल स्वतः विकला पाहिजे म्हणून महिला गटा थ्रू त्यांनाही रोजगार आणि शेतकऱ्यांना दोन पैसे उरले पाहिजे म्हणून.
कोणी दिला कोणी दिला?
संजय राठोडनी मंजूर झाला. हे इथं बिल्डिंग दिसते तुम्हाला. हा. अजून अं, नळगंगा प्रकल्प जो आता तळण ज्वलंत आहे, जो ड्रीप इरिगेशनद्वारे वाळकीत वाळकीत येणार आहे आणि तिचे जे हे आहे ड्रेनेज सिस्टीम ते पूर्ण तीनशे किलोमीटरचं कव्हर करणार आहे.
म्हणजे संजय भाऊ राठोड यांनी केलेल्या विकास कामावर तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे.
आपलं मत कोणाला?
माझं भाऊ संजय राठोडला.
दादा, किती किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करताय?
मला बरेच वर्ष झाले, दहा वर्ष झाले.
दहा वर्ष झाली. इथंच आहे पांडेला. इथं जनता तुमच्याकडे सर्वच येते, चर्चा होते इथं. काय वाटते, कोणाच्या बाजूने कौल आहे जनतेचा?
पक्षाच्या बाजूला आहे. दोन्ही पक्षाच्या बाजूला.
झुकतं माप कोणाला देसाल?
आता काय झोपतो जिकडं चालून तिकडं चालू.
कोणातरी एकाला झुकतं माप असेल ना?
नाही नाही, तसं आता आतापासून उघडत नसते करत ना.
उघडू नका ना. हवा कोणाची जास्त वाटत आहे तुम्हाला?
हवा दोन्ही येते आहे, हवा दोन्ही येते आहे.
किती ना आघाडी होईल समजा इथं संजय भाऊ राठोडला या गावातून?
आता काय आघाडीचं काय सांगा, फिफ्टी फिफ्टी आहे बा दोन्ही.